हॅलो फ्रेंड्स, मी अल्पिता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागे एकदा मी बियाणे रुजत घातलेलं आहे, पण माका काय पावसाचा अंदाज नव्हतो, तर त्यामुळे काय बियाणे रुजली नाही व्यवस्थित. तर आज मी काय केलं माहिती, आमच्या घराच्या बाजूक वसरी आहे ना, थंयच बियाणे रुजत घालतोय. तर आता मी लाल भाजीचं बियाणं रुजत घालतोय. भाजी पेरतोय खरा, पण भाजी रुजान येऊ देत म्हणजे झाला. कसं असतं माहिती आहे, जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो आणि त्यातून आपल्याला काहीतरी फळ मिळतं तेव्हा त्या खूप भारी वाटतं, समाधान वाटतं. आणि ताच माका बघूचा असता की कधी एकदाची भाजी रुजान येता, खूप एक्साइटमेंट पण असा माका. तर आई माका म्हणूनच बडबडत असता की तू सारख्या जाऊन जाऊन बघत बसता ना, म्हणून तुझी भाजी रुजणार नाही. तर मी आता ही भाजी पेरलंय खरं, पण मी ते 10 वेळा जाऊन बघत बसतलंय दिवसातून, कधी येता कधी येता काय होता असं बघत असतंय. त्यामुळे माका वाटतं ती येणार नाही. तर आता माझी लाल भाजी पेरून झालेली असा. तर आता बघूया पुढे कसा काय ता. माका तर अशी भाजी वगैरे पेरूक खूप आवडता. तुमका आवडता काय भाजी पेरूक? तुमका आवडत असतात तर माका कमेंट करून नक्की सांगा हा.
काय काय हाय कर, हाय हाय कर गणू, हाय गणू, गणू हाय कर, हाय हाय कर गणू. ओले झोपी येते बाबूला. ही बघ, हाय आम्ही लाल भाजी घातलेलो, ती थोडी थोडीशी रुजली आता, पण पाऊस जास्त असल्या कारणाने ही थोडीशी कमी येली रुजन. एकदा खाल्ली आम्ही भाजी ना?
हो.
एकदा खाल्ली. आता आई नाही घातल्या ना, मी तिकडे घातले. कोणाची भाजी आधी रुजता बघूया.
चला तर मग बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा माझा व्हिडिओ तुमका कसं वाटलो तो माका कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.